mesh Rashi दोन हजार पंचवीस मध्ये सर्वजण तुमचा विश्वासघात करू शकतात, परंतु ही एक स्त्री तुमचा कधीही विश्वासघात करणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशीच्या व्यक्तींसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. अनेक गोष्टींमध्ये बदल होतील, नवी आव्हाने येतील आणि नाती सुधारणे किंवा बिघडण्याचे प्रसंग येतील. कधी कधी तुम्हाला असे वाटेल की तुम्ही एकटे आहात किंवा जवळचे लोक तुमचा साथ देत नाहीत. यावर्षी तुम्हाला अनुभव येईल की काही लोक स्वार्थासाठी तुमच्यावर विश्वासघात करतील. मात्र या काळात एक स्त्री तुमच्या आयुष्यात निष्ठेचे प्रतीक ठरेल. ती तुमच्यासाठी आधारस्तंभ बनून राहील आणि कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला साथ सोडणार नाही. विश्वासघात होण्याची शक्यता का निर्माण होईल? व्यक्तिगत नातेसंबंध. दोन हजार पंचवीस मध्ये ग्रहस्थितीमुळे, विशेषतः राहू आणि शनीचा प्रभाव, तुमच्यातील काही नातेवाईक, मित्र किंवा जवळची माणसे तुमच्यावर विश्वासघात करू शकतात. काही लोक तुमच्याशी खोटे बोलतील, तर काही तुमच्यावर नकारात्मक प्रभाव टाकतील. कामाच्या ठिकाणी स्पर्धा. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून फसवणूक होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रगतीमुळे काही जण असूया बाळगतील आणि तुमच्या मागे काही वाईट कट रचू शकतात. मित्रांमध्ये फसवणूक. काही जण तुमच्यावर अविश्वास निर्माण करतील किंवा तुमचा गैरफायदा घेतील. त्यामुळे मित्रांची निवड करताना काळजी घ्या. ही स्त्री कोण असेल? दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवणारी आणि कधीही तुमचा विश्वासघात न करणारी एक स्त्री असेल. ती स्त्री कोण असू शकते याचा अंदाज घेण्यासाठी पुढील पर्याय आहेत. एक. तुमची आई. आई ही प्रत्येकासाठी निस्वार्थ प्रेम आणि आधार असते. दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्यासाठी आईचा सल्ला, तिचे शब्द आणि तिचे अनुभव खूप महत्त्वाचे ठरतील. तुम्ही कोणत्याही कठीण प्रसंगाला सामोरे जात असाल तरी तुमची आई नेहमी तुमच्यासोबत असेल. ती तुम्हाला शांत राहायला शिकवेल. तिच्या प्रार्थना आणि आशीर्वाद तुमच्यासाठी रक्षणाचे कवच ठरतील. तिच्या सल्ल्याला योग्य महत्त्व द्या, कारण तिचे अनुभव तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. दोन. तुमची पत्नी किंवा प्रेयसी. तुमची पत्नी किंवा प्रेयसी तुमच्यासाठी भावनिक आधारस्तंभ असेल. दोन हजार पंचवीस मध्ये तिच्या निष्ठेवर कधीही शंका घेऊ नका, कारण ती तुमच्यावर निस्वार्थपणे प्रेम करेल. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या तणावातून जात असाल तर ती तुम्हाला समजून घेईल. तिच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत होईल. तिच्या सहकार्यामुळे तुम्ही अडचणींवर मात करू शकाल. तीन. तुमची बहीण किंवा जवळची मैत्रीण. बहीण किंवा जवळची मैत्रीण ही तुमच्यासाठी एक प्रामाणिक सल्लागार ठरू शकते.
ती तुमच्यासाठी मानसिक आधार बनू शकेल. तिच्या बोलण्यात आणि कृतीतून प्रामाणिकपणा जाणवेल. कधी कधी ती कठोर वाटेल, पण तिचे शब्द नेहमीच तुमच्या भल्यासाठी असतील. दोन हजार पंचवीस मधील ग्रहांची भूमिका. ग्रहस्थिती तुमच्या आयुष्यावर प्रभाव टाकेल. एक. शनी ग्रह. शनीचा प्रभाव तुम्हाला संयम आणि कष्ट करायचे धडे शिकवेल, परंतु शनीच्या दुष्परिणामांमुळे नातेसंबंधात गोंधळ होऊ शकतो. दोन. राहू ग्रह. राहूचा प्रभाव फसवणूक, गैरसमज आणि अविश्वास निर्माण करू शकतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीवर लगेच विश्वास ठेवू नका. तीन. गुरु ग्रह. गुरुचा शुभ परिणाम तुम्हाला एका निष्ठावान व्यक्तीच्या स्वरूपात लाभेल. ती व्यक्ती म्हणजे ही स्त्री असेल जी तुमच्यावर विश्वास ठेवेल आणि नेहमीच तुमच्यासाठी काम करेल. ही स्त्री तुम्हाला कशा प्रकारे मदत करेल? भावनिक आधार. ती तुम्हाला समजून घेईल, तुमच्या समस्या ऐकून घेईल आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. प्रेरणा. जेव्हा तुम्ही निराश असाल तेव्हा ती तुम्हाला प्रेरणा देईल आणि तुमच्यावर विश्वास ठेवायला शिकवेल. सत्यनिष्ठ सल्ला. तुम्हाला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी ती नेहमीच प्रामाणिक सल्ला देईल. तुम्हाला काय करायला हवे? तिच्या नात्याची कदर करा. ही स्त्री जिच्यावर तुम्ही विश्वास ठेवता तिच्या योगदानाला मान्यता द्या. गैरसमज टाळा. जर ती कधी कठोर वाटली तर तिच्या शब्दांमागील हेतू समजून घ्या. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्यासाठी काही लोक नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. अशा लोकांपासून दूर राहा. तिच्या सहकार्याचे कौतुक करा. लहान लहान गोष्टींमध्येही तिच्या सहकार्याचे कौतुक करण्याची सवय लावा. उपाय आणि उपाययोजना. एक. मंगळ ग्रहाची शांती. मंगळ हा मेष राशीचा स्वामी आहे. मंगळ ग्रहाची शांती करण्यासाठी दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. दोन. शनीचे उपाय. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा आणि गरजूंना मदत करा. तीन. राहूचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी राहू ग्रह शांत करण्यासाठी दुपारी किंवा रात्री काळ्या तिळाचे दान करा. चार. गुरुचे कृपा. गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा आणि देवगुरूची पूजा करा. शेवटचा विचार. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला नातेसंबंधांची खरी किंमत शिकवेल. काही लोक तुमच्यावर विश्वासघात करतील, पण एक स्त्री अशी असेल जी तुमच्यावर निस्वार्थपणे प्रेम करेल आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने साथ देईल. तिच्या नात्याचे रक्षण करा आणि तिच्यावर विश्वास ठेवा, कारण ती तुमच्यासाठी एक प्रेरणा आणि बळाचा स्रोत ठरेल.
तुमच्या आयुष्यातील ही स्त्री तुमच्या प्रवासाला अधिक समृद्ध करेल आणि तुम्हाला भावनिक स्थैर्य प्रदान करेल. तिच्या निष्ठेचा आदर राखा, कारण अशा माणसांचे अस्तित्व खूप दुर्मिळ असते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.